नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला खूपच मोठा असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अखेर आपण पाहिलं की महिपत पकडला गेलाय, पण प्रियाची एक साधी चूक तिला फारच महागात पडणार आहे. ते म्हणजे महिपतला जेलमध्ये भेटायला जाणं. कारण इथे अर्जुनने खूप मोठा ट्रॅप लावलाय आणि त्या दोघांचं बोलणं ऐकलंय, ज्यामध्ये तिने स्वतः कबूल केलंय की ती तन्वी नाहीये, ती खोटी तन्वी आहे. तेव्हा आता असं नक्की काय बोलणं ऐकलंय आणि प्रिया कशी अडकली आहे हे सगळं सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहतो की आता महिपत पकडला गेलाय, अर्जुन घरी आलाय, तो थोडासा जखमी आहे. घरातली सगळी मंडळी तिथे जमली आहे. अर्जुन मात्र खूपच कॉन्फिडंट आहे आणि तो म्हणत आहे, सिनियर, आता हा महिपत तर पकडला गेलाय, आता लवकरच तुझ्या आणि प्रतिमा त्यांच्या अपघातामागचा खरा मास्टर माइंड कोण होता ना हे आता लवकरच मी शोधून काढणार आहे, by hook or by crook, just wait and watch. इकडे आपण पाहतो तर काय, प्रिया जाम घाबरलेली असते, कारण आता तिला सुद्धा कळून चुकलेलं असतं की महिपत पकडला गेलाय. ती आता लगबगीने या नागोबाला फोन करते आणि बोलते, हे बघा तुम्ही पटकन जा आणि त्यांना भेटा, कारण त्या माणसाने जर आपलं नाव घेतलं, आपल्या दोघांचं भांडं फोडलं ना तर आपली काही खैर नाही. तेव्हा नागोबा बोलतो, हे बघ प्रिया, मी काही तिकडे जाऊ शकत नाही, आधीच मी पुरताच अडकलोय. तेव्हा प्रिया बोलते, जाऊ दे, तुमच्याच्याने एक काम होणार नाहीये, माझं मी बघते काय करायचं, असं म्हणतच ती रागारागाने फोन ठेवते. पण प्रेक्षकांनो, इकडे मात्र अर्जुनने खूप मोठं प्लॅनिंग केलंय, सगळ्या लोकांना घरच्या एकत्रित केलंय. अर्जुन आता रविराजला म्हणत असतो, हे बघा सिनियर, तो महिपत कसा आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे, तो फार बेरकी आहे, खूप निगरगट्ट आहे. आपण त्याला मारलं झोडलं, थर्ड डिग्री टॉर्चर जरी केलं ना तरी तो काय सत्य सांगणार नाही, मास्टर माइंड कोण आहे याचा खुलासा करणार नाही. यासाठी आपल्याला काहीतरी वेगळी ट्रिक करावी लागणार आहे आणि तीच ट्रिक मी केली आहे. तेव्हा रविराज बोलतो, ट्रिक? नक्की कसली ट्रिक केली आहेस तू? तेव्हा अर्जुन बोलतो, मी एक प्लॅन बनवला आहे, मी आता इन्स्पेक्टर सावंतांना भेटणार आहे आणि महिपत ज्या जेलमध्ये आहे, म्हणजे जेलच्या ज्या सेलमध्ये आहे तिथे आसपास मी रेकॉर्डर लावलाय, ट्रॅकर लावलाय, म्हणजे त्याला भेटायला आलेली कोणतीही व्यक्ती आपल्याला लगेच कळेल, त्यांच्यामध्ये काय बोलणं होतंय हे सगळं सगळं आपल्याला कळणार आहे. आणि मला असं वाटतंय या खेळाचा जो कोणी मास्टर माइंड आहे तो पहिला त्याला भेटायला जाणार आणि मग ती व्यक्ती आणि त्यांच्यातलं बोलणं आपल्याला सगळं कळेल. आणि त्यांचं हेही ठरतं की या प्लॅनबद्दल ना तन्वीला सांगायचं ना अश्विनला सांगायचं, कारण हे समजा जर अश्विनला कळालं तर तो लगेच तन्वीला सांगेल, त्यामुळे या दोघांसमोर विषयसुद्धा काढायचं नाही, असं सगळं ठरलं जातं. आणि मग काय ठरल्याप्रमाणे लगेच आता अर्जुन ऑफिसमध्ये इन्स्पेक्टर सावंतांना बोलावून घेतो आणि सांगतो की तुम्हाला तो महिपत आहे कसा आहे हे चांगलंच माहिती आहे, त्याला कितीही मारलं कितीही झोडलं तर तो काय सत्य सांगणार नाही, आपल्याला काहीतरी प्लॅनिंग करावं लागणार आहे आणि याचं प्लॅनिंग मी केलं आहे. मला असं वाटतंय आपण ना तिथे CCTV कॅमेरे लावूया, ट्रॅकर लावूया, त्यामुळे तो जे काही बोलेल ते आपल्याला सगळ्यांना ऐकू येईल. तेव्हा सावंत बोलतात, ते सगळं ठीक आहे, पण आपण जर CCTV camera लावला तर तो त्याला दिसेल ना, मग कसं करायचं?
तेव्हा अर्जुन बोलतो, याचं सुद्धा माझ्याकडे सोल्युशन आहे. पाणी पिण्यासाठी जो मटका ठेवलेला असतो ना, त्याच्या साईडला तुम्ही ट्रॅकर लावू शकता, जेणेकरून सगळा आवाज, जे काही बोलणं होतं, जे काही तिथे आहे ते सगळं सगळं रेकॉर्डिंग होईल. आणि तसं पण कॅमेरा इतका बारका आहे, इतका मिनी आहे, त्यामुळे कोणाच्याच लक्षात येणार नाही, तुम्ही काळजी करू नका. सावंत ठीक आहे बोलतात आणि अर्जुनने सांगितल्याप्रमाणे सगळा सेटअप करण्यासाठी ते तयार झालेले असतात. इन्स्पेक्टर आता अर्जुनला म्हणत असतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, याचं जे काही ॲक्सेस आहे ते आपण दोन डिव्हाइसवरती घेऊ, एक माझ्या आणि एक तुमच्या, म्हणजे तिथे लाईव्ह जे काही सुरू आहे ते तुम्हाला घरीच बघता येईल. इकडे आपण पाहतो तर काय, महिपतची चौकशी करण्यासाठी काही मोठे अधिकारी, काही मोठे पोलीस इन्स्पेक्टर आलेले असतात, ते त्याची चौकशी करत असतात. ती जी लोकं आली ती बरोबर महिपतला अडकू पाहतायत, त्याला उलटसुलट प्रश्न विचारतायत आणि म्हणतायत की 25 वर्षापूर्वी जो काही अपघात घडला होता त्याचं मास्टरमाइंड कोण आहे सांगा, हे सगळं तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं, तुम्हाला कोणी कॉन्ट्रॅक्ट दिला होता, जे काय असेल ते खरं खरं बोलून मोकळे व्हा. पण हा महिपत इतका निगरगट्टा आहे की तो काहीच बोलायला तयार नाही आहे. त्यामुळे ते जे ऑफिसर्स असतात ते परेशान होऊन तिकडून निघून जातात. पण इकडे मात्र प्रेक्षकांनो, रविराजांनी खूपच मोठी खेळी खेळली आहे. तो आता मुद्दामच नागराजला बोलावून घेतो आणि बोलतो, नागराज मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यामुळे नागराज घाबरलाय, नागोबा पुरताच घाबरलाय. त्याला असं वाटतंय की महिपतने सगळं खरं खरं नागराज किंवा अर्जुनला सांगितलं तर नाहीये ना. तो बोलतो, दादा काय बोलायचंय, अरे बोल ना, मला फार भीती वाटते. तेव्हा रविराज बोलतो, अरे नागराज घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, महिपत पकडला गेलाय आणि त्याने कबुलीसुद्धा दिली आहे की सुमनला त्यानेच किडनॅप केलं होतं. मी तुझ्यावरती संशय घेतला, मला माफ कर, तू माझा भाऊ आहेस, मला तुझ्यावरती संशय घ्यायला नको पाहिजे होता. असं ते मुद्दामच नागराजला बोलतात, कारण त्यांची ही उलटी खेळी असते. कारण त्यांना माहिती असतं या दोघांपैकी जो कोणी खरा कल्प्रिट आहे तो महिपतला नक्कीच भेटायला जाणार आणि ट्रॅपमध्ये अडकणार. त्यामुळे आता लगेच नागोबा प्रियाला भेटायला गेलाय. तो प्रियाला सांगतो, हे बघ प्रिया, महिपत तर पकडला गेलाय, आज तर त्याने काही नाही सांगितलेलं, पण उद्या उद्या जर त्याने खरं सांगितलं, मोठा गोप्यस्फोट केला तर आपल्या बाबतीत असं काहीतरी महाभयंकर घडेल ना, ज्याची आपण कल्पनासुद्धा केलेली नसेल. त्यामुळे आज रात्री तू काय पण कर आणि त्याला भेटायला जा, साक्षीचा तो व्हिडिओ दाखव आणि त्याला सांग साक्षीला आम्ही किडनॅप केलाय आणि त्याला तोंड बंद ठेवायला सांग, नाहीतर आपली काही खैर नाही. आणि अशा प्रकारे ही प्रिया खूपच मूर्खपणा करते, मोठा खूपच मोठा आताताईपणा करते आणि फायनली महिपतला भेटायला चोरून ती आता जेलमध्ये आलेली असते. ती महिपतला म्हणत असते, खबरदार जर आमचं नाव जरी काढलं तर आमचं नाव सांगायचं नाही कोणाला आणि आमच्या विरोधात काही सांगायचं नाही. जर तुम्ही आमच्या विरोधात काही बोलला तर तुमच्या मुलीची काही खैर नाही. मी खरी तन्वी नाहीये हे कोणालाच कळता कामा नये. नागराजने सुपारी दिली होती हे सुद्धा तू कोणाला सांगायचं नाहीयेस. आणि अशा प्रकारे महिपत आणि प्रिया दोघेही त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकलेत. इकडे आता हे जे काही रेकॉर्डिंग आहे, जे काही लाईव्ह CCTV footage आहे ते इकडे सगळ्यांच्या डिव्हाइसवरती दिसत आहे.
प्रतिमात्या, रविराज हे सगळं बघतात, त्यांना तर खूप मोठा शॉक बसतो, पायाखालची जमीनच सरकते. रविराज आता जोरातच ओरडतात, काय म्हणजे ही तन्वी नाही आहे? तेव्हा प्रतिमा त्यांना शांत करते आणि बोलते, तुम्ही जरा शांत व्हा, हायपर होऊ नका, आपल्याला पुढचं ऐकायचं आहे. इकडे आता पुढे आपण पाहतो तर काय, महिपत म्हणत असतो, ठीक आहे, डील ठरली, तुम्ही माझ्या साक्षीला काहीच करायचं नाही आहे, ती जिवंत आहे हे कोणाला सांगायचं नाही आहे आणि हां, तिला बाहेर देशामध्ये पळून जाण्यास तुम्हीच मदत करायची आहे. तेव्हा प्रिया बोलते, जर आम्ही साक्षीला पळवण्यामध्ये मदत केली, तिला बाहेरच्या देशामध्ये पळवण्यासाठी मदत केली तर तुम्ही आमच्यावरती उलटू शकता ना, आमचंच नाव घेऊ शकता. तेव्हा महिपत बोलतो, नाही, मी महिपत आहे आणि आपला शब्द शब्द असतो, आपण आपला शब्द कधीच खाली पाडत नाही. तुम्ही जर माझ्या साक्षीची मदत केली तर मी एक खूप मोठं स्टेटमेंट पास करेन, या सगळ्यामध्ये फक्त माझ्या एकट्याचा हात होता असं मी सांगेन, तुम्हा दोघांचं नाव कधीच घेणार नाही आणि हा माझा तुम्हाला शब्द आहे. माझ्यावरती 113% विश्वास ठेवा, मी तुम्हा दोघांचा विश्वास तोडणार नाही. तेव्हा प्रिया बोलते, ठीक आहे ठीक आहे, चला डील डन, चला आता मला इकडून जावं लागेल, कारण मला जर इथे कुणी बघितलं तर फार वाट लागेल, कारण तो इन्स्पेक्टर सावंत तो त्या अर्जुनचा खूप खास आहे. त्यांनी जर मला इथे बघितलं आणि कोणाला सांगितलं तर माझी काही खैर नाही, मला जावं लागेल. आणि अशा प्रकारे आता ही प्रिया तिकडून निष्ठायच्या फिराकमध्ये असते. पण प्रेक्षकांनो, इकडे मात्र सगळ्यांनी सगळं ऐकलेलं असतं. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर मी आत्ता जातो आणि तन्वीला रंगे हात पकडतो. सॉरी, आता आपल्याला या मुलीला तन्वीसुद्धा म्हणता येणार नाही, कारण ही तर खोटी तन्वी आहे. आणि अशा प्रकारे आता अर्जुन त्या प्रियाला रंगे हात पकडण्यासाठी जेलच्या दिशेने निघतो आणि बरोबर प्रिया पळणार असते तेवढ्यातच अर्जुन मागून येतो दबक्या पावलांनी आणि तिला बरोबर रंगे हात पकडतो. प्रियाची मात्र प्रेक्षकांनो चांगलीच टरकलेली असते, कारण तिला जरासुद्धा अंदाज नसतो की या वक्ताला अर्जुन तिथे येईल. प्रियाची मात्र जाम फाटलेली असते. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांनो.